पेपरफुटी प्रकरणावरनं आता विरोधकांनी या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलेलं आहे. खरं तर मागच्या अनेक महिन्यांपासून विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते सातत्यानं समोर येत आहेत, पण विरोधकही मोठा आवाज काढत नाहीयेत. पेपरफुटी प्रकरणावरनं मात्र विरोधकांनी एसआयटीची मागणी केलेली आहे. विधान परिषदेतले शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार सचिन अहीर आपल्याबरोबर आहेत. सर, आज पेपरफुटीच्या संदर्भात एसआयटीची मागणी ठामपणे आपण करताय, पण मागच्या काही महिन्यांपासून अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचे प्रश्न सातत्यानं समोर आलेले आहेत, तर हे सगळे मुद्दे सरकारसमोर मांडण्यासाठी आपण काय पावलं उचलणार आणि आपली एसआयटीची पर्टिक्युलर मागणी का पेपरफुटी प्रकरणात?
एक तर पहिली गोष्ट, गेल्या अधिवेशनामध्येच आम्ही हे प्रश्न मांडण्याचं काम झालं होतं. आम्हाला वाटलं की सरकारचे डोळे उघडतील. आम्ही त्यावेळीच अशी अपेक्षा व्यक्त केली होती की एक कायदा केलं पाहिजे. हे कायदा जोपर्यंत करणार नाही तर लगेच पेपरचा कोणतरी पकडला जातो आणि आरोपी दाखवला जातो आणि त्याला बेलवरती सोडलं जातो. हा कायदा करा, तेही झालं नाही. दोन घटना घडल्या आणि काल घटना घडल्या ना, म्हणजे अधिवेशन सुरू असताना पण काल बीडमध्ये एक घटना घडली. म्हणजे हे सातत्याने चाललेलं आहे. एक विद्यार्थी किती कष्टाने अभ्यास करतो, दिवस रात्र एक करतो, हजारो किलोमीटर तो स्थलांतर होतो परीक्षा देण्यासाठी. काही लोक तर कर्जबाजारी झालेले आहेत, घरं गिरवी ठेवण्याचं काम केलेलं आहे, दिव्याच्या बत्तीच्या खाली जाऊन तो शिकतो. काय आपण त्यांना विश्वासार्हता देणार आहोत? मग ही सरकारची नामुष्की नाही आहे का? ही नामुष्की निव्वळ नामुष्की म्हणून नाही, तर ह्याच्यात ठोस उपयोजनाच करत नाही ना. एक पेपर फुटी झाल्यानंतर लगेच सरकारने दखल घ्यायला पाहिजे होता. दुसरी झाली तर काहीतरी कायद्याचं स्वरूप केलं पाहिजे होतं. तिसरी झाली तर मग त्याच्यात काहीतरी ऍक्शन होणार पाहिजे. काहीच झालंच नाही आणि म्हणूनच आम्ही मागितलं. आणि आता तर काय आलं, सरसकट SIT SIT ऐकून ऐकून आमचेच का नाही झाले, म्हणून आम्ही सांगितलं की प्रत्येक गोष्टीला तुम्ही SIT जर करत असाल मग ह्यालाही SITची चौकशी करा, होऊ द्या, जे काय असेल दूध का दूध पाणी का पाणी येऊ द्या आणि त्यातून सर्व गोष्टी पुढे येतील लोकांच्या समोर. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण काय होतं, लोकांचा विश्वासार्थ विद्यार्थ्यांचा जर गेलं तर कशाला हो तुम्ही मी आपण शिकायला पाहिजे. आणि मग आपण पण असं रिसोर्सेस शोधायला सुरुवात करू की बघूया कोण पेपर फोडून बघतोय का, मग कोणीतरी देतोय का. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आयुष्य बर्बाद करण्याचं काम या विद्यार्थ्यांचं होतोय आणि त्याची दखल सरकारने घ्यायला पाहिजे. म्हणूनच आज पायऱ्यावरती मोठ्या प्रमाणावरती आंदोलन आम्ही केलेलं आहे. निव्वळ इकडे आंदोलन नाही तर आम्ही लक्षवेधी लावण्याचा प्रयत्न करतो, पण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी देण्यात आलेली नाहीये. पण या सर्व अंतिम आठवड्याच्या याच्यामध्ये पण चर्चा आम्ही करणार आहोत आणि सरकारला कायदा बनवण्यास भाग पाडू.
खरं तर एक आरोप आणखीन तुमच्याकडनं केलाय ते म्हणजे की या पेपरफुटी प्रकरणामध्ये एक रॅकेट आहे ज्याच्यामध्ये काही मंत्री आहेत असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अगदी थोड्या वेळापूर्वी प्रतिक्रिया दिलेली आहे. याच्या संदर्भातले जे सबळ पुरावे आहेत तर संबंधित यंत्रणेकडे तक्रार, गृह खात्याकडे तक्रार, रेखी काही गोष्टी आपण करणार आहोत का विरोधी पक्ष म्हणून?
विरोधी पक्ष नात्याने तो त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्यातली जी काही महत्वाची आणि गोपनीय माहिती आहे त्याच्याबद्दलची मी चर्चा करणं उचित होणार नाही. पण तो विधान परिषद सुरू आहे, ते करतील, त्याच्यातला पत्रव्यवहार करतील, त्यांच्याकडे अधिकची जी माहिती असेल तर तेही देतील. पण त्यांनी जर सांगितलं असेल तर काहीतरी तथ्य असेल, का हवेत तर ते बोलत नाही.
शिक्षण विभाग आणि गृह खातं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का आणि का अशा पद्धतीचं म्हणजे दुर्लक्ष केलं जात आहे सरकारकडनं?
तुम्हीच सांगा ना आता, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी सांगावं. एक पेपर फुटी झाली, दोन झाली, आता विरोधी पक्षाने आवाज उठवण्याचं काम केलं, विरोधी पक्ष आज पायऱ्यावर आलेले आहेत, वारंवार आम्ही बोलतोय, वारंवार त्या संस्थेकडे जाऊन पण दखल घ्या म्हणून सांगतोय. मग हे निष्काळजीपणा कोणाचा आहे? ही यंत्रणा कोणाच्या हातामध्ये आहे? का विरोधी पक्षाच्या आमच्या हातात आहे? का आता आम्ही जाऊन परत रस्त्यावरती उतरून आंदोलन करून घेऊन कायदा सुव्यवस्था निर्माण करायचं का? ह्या गोष्टी होत नाही किंवा आपण करण्याची भूमिका घेत नाही. जो विद्यार्थी आता रस्त्यावर उतरायला लागलेला आहे, काल आम्ही पुण्याला होतो, तिकडचे सर्व विद्यार्थी चळवळीच्या लोकांनी सांगितलं तुम्ही आमच्या प्रश्नाच्या बाबतीत बोला, कारण आम्ही थकलोय सरकारकडे जाऊन जाऊन. मग ही नामुष्की सरकारवर काय यावी? आणि म्हणून ह्याचा निषेध करण्यासाठी, हे जी दखल सरकारने घेण्यासाठीच आम्ही आज हा आंदोलन पायऱ्यांवर करण्याचं काम केलं.
एकीकडे पेपर फुटीचं प्रकरण आहे, दुसरीकडे सध्या मुंबईमध्ये पाणी कपात सुरू आहे 5 मार्चपर्यंतची. याच्यावरनं थेट थेट आरोप हा पक्षावर करण्यात आलेला आहे, पक्ष नेतृत्वावर करण्यात आलेला आहे. 25 वर्षाच्या सत्तेचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
काय दुर्दैव आहे हे विसरता सोयानुसार की 25 वर्षामध्ये 20 वर्ष तुम्हीच आमच्या मांडीला मांडी लावून बसला होता, उपमहापौर तुमचा होता, स्टँडिंगमध्ये कमिटीमध्ये तुमचे मेंबर होते, म्हणजे त्यावेळी सर्व चालायचं आणि आता तुम्ही बोलताय एक घटना घडली त्यामुळे पाणी कपात झाली असं त्यांचा युक्तिवाद आहे. आणि आता ते सांगतायत का तिकडचं जे फायरचं आग लागलेली ती व्यवस्था झाल्यानंतर पाणी परत सुरळीत होईल. म्हणजे तुम्ही तुमचे जात तुमचे झोट आणि आमच्यावर आरोप करायचं, जे चांगलं झालं आम्ही केलं, वाईट केलं तर तुम्ही केलं. अरे आम्ही जबाबदारी घेतोय ना मुंबईकरांच्या, आणि आमच्या हातात सत्ता आता द्या, लावा निवडणुका होऊ द्या, दूध का दूध का पाणी का पाणी, पण तेवढंच चालणार नाही. तुम्ही बघितलं असेल की एका बाजूला पाणी कपाताची परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही कालच आदित्यजींनी ट्विट केलं, पाणी सरसकट झाडांवरती टाकण्यापेक्षा ते प्रॉमनडवरती टाकण्याचं काम चाललेलं आहे. म्हणजे ही निष्काळजीपणा कोणी दाखवली म्हणजे का बघायला नाही पाहिजे? तुमच्याकडे तर यंत्रणा आहे, आता सत्ता तुमच्या हातात 2 वर्ष आहेत, आम्ही झालं ना करून, तुमच्याकडे सत्ता आली, घ्या ना जबाबदारी. आणि आयुक्त आता तुमचेच आयुक्त आहे, लाडके आयुक्त, निवडणूक आयोगाने सांगून पण हे आयुक्तांना अजून तुम्ही बदली करत नाही. तुमचे एवढे लाडके आयुक्त असेल, 2-2 पालकमंत्री जाऊन महानगरपालिका चालवत आहेत, मग का नाही या सर्व प्रश्नाच्या बद्दल त्यांनी दखल घ्यायला पाहिजे? मग ही जबाबदारी नैतिक त्यांची येत नाही का? फक्त आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मुंबईकरांचे जे हाल होत आहेत, मुंबईकरांना जे सहन करावे लागत आहेत, 15% पाणी कपातामुळे सर्व जी घडी जी आहे ती सर्व तुटते आणि लोकांची जी गैरसोय होते ह्याला जबाबदार ही लोक आहेत.
खरं तर तुम्हीच उल्लेख केलात म्हणून 2 पालकमंत्री महानगरपालिकेमध्ये बसताय. विरोधी पक्ष याहीपेक्षा सध्या म्हणजे स्थगित झालेली आहे महानगरपालिका. त्या अर्थानं दोन्ही पालकमंत्र्यांना हा प्रश्न पक्षातर्फे का नाही विचारण्यात येत आहे, का नाही तिथे जाऊन आंदोलन करण्यात येत आहे ठाकरे गटाकडे?
कसं आहे, आम्ही मागच्या वेळी गेलो, पालकमंत्रीच भेटले नाही.
आयुक्तांकडे ज्यावेळी शिष्टमंडळ घेऊन गेलं तर ते आम्ही ज्यावेळी यायचं असेल तर ते लगेच करतात. म्हणजे आता काय रोज जाऊन तेच गोष्टी करायची का? म्हणून तर आम्ही मागणी केली की बुवा तुम्ही निवडणुका लावा, जाहीर करा. विधान परिषदमध्ये आम्ही मागणी केली, राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना कोर्ट आहे, हे आहे, ते बोला तुम्ही जा ना स्पेशल, जसं तुम्ही आरक्षणासाठी तुम्ही पुढाकार घेताय, बाकीच्या गोष्टीसाठी पुढाकार घेताय, करा ना स्पेशल लीव्ह पिटिशन जाऊन करून घेऊन आणि सांगा बुवा आम्ही करायला तयार आहोत. 2-2 वर्ष निवडणुकाच होऊ नये, लोकप्रतिनिधी होऊ नये, म्हणून तर आम्ही सांगतोय की बा हा शेवटचा लोकशाहीचा हत्यार आहे, होऊ द्या निवडणूक, जनतेसमोर जाऊ द्या. पण ह्यांना हे करायचं नाहीये का? कारण यांच्या फायली क्लिअर करायचे आहेत. दोन्ही पालकमंत्री जाऊन बसून घेऊन तुम्ही बघा, त्याचा CCTV footages काढा, कोण कोण येत आहेत, कोण कोण जात आहेत, काय जात आहेत. मी अजून त्याच्या खोलामध्ये जाऊ इच्छित नाही, कारण शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन ज्यावेळी लोकांचे प्रश्न मांडण्याचा तो त्यांचा नैतिक अधिकार आहे, पण तिकडे बसून म्हणजे आज जर प्रत्येक पालकमंत्र्यांनी जर नगरपालिकेला जाऊन बसायचं झालं तर त्या नगरपालिकेची बॉडी काय काम करणार? सीओ आणि आयुक्त. आज आयुक्त सांगतायत एका बाजूला का आम्ही ज्यावेळी निधी मागायला गेलो तर काय करणार साहेब, पालकमंत्र्यांची शिफारस आणा. म्हणजे आम्ही जाऊन काय भीक मागायची का? आमच्या मतदारसंघातले काय मतदारसंघ काय या महाराष्ट्रातले जनतेतले नाहीये का? आम्ही एका वरळी मतदारसंघामधून अडीच अडीच तीन तीन हजार कोटी रुपये प्रीमियमच्या माध्यमातून जे पुनर्विकास चाललेलं आहे, पुनर्बांधणी चालली आहे ते देतो, आणि 50 कोटी रुपयाचा पण फंड वॉर्डामध्ये नाहीये. आणि आम्हाला ते आम्ही म्हणत नाही गटर साफ करा, जे लादी तर तुटलेलं आहे, म्हणजे जाणून बुजून करायचं. आणि दुसऱ्या बाजूला येऊन कोळीवाड्यामध्ये बॅटरी कार ऑपरेटेड गाड्या चालवायचे, हे करायचे, म्हणजे हे काय चाललंय? राजकारण कुठच्या थराला चाललेलं आहे? आमचे काय मतदार काय महाराष्ट्रातले नाहीत का? भारतातले नागरिक नाही आहोत का? आम्ही काय बांगलादेशवरून आलोय का? मग आम्हाला ही वागणूक का? तसंच अनेक मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती दुर्दैवाने झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सांगतोय लावा निवडणुका, होऊ द्या, जे लोकप्रतिनिधी येतील करतील कामं.
धन्यवाद सर. तर हे होते सचिन अहीर, ज्यांनी थेट थेट सरकारवर आरोप केलेले आहेत. थेट थेट सरकारमध्ये असलेल्या दोन मंत्री आणि पालकमंत्र्यांवर आरोप केलेले आहेत. निवडणुका घ्या, पेपरफुटीवर एसआयटीची मागणी, दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेमधला पाण्याचा जो प्रश्न आहे त्या पाण्याच्या प्रश्नावर पालकमंत्र्यांना सवाल हे सचिन अहीर यांनी केलेले आहेत. कॅमेरामन वैभव कलगुटकरसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.